नमस्कार मंडळी, वाचक अड्डावरती आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत म्हणजेच ऐकणार आहोत द मा मिरासदार लिखित जावई बापूंच्या गोष्टी या कथासंग्रहातील दुसरी कथा उच्च स्थानी बसावे. जावईबुवा सासूरवाडीला येऊन पोहोचले एकदाचे. मामा भुर्र करीत घरात येऊन दाखल झाले. मग काय विचारता, धांदल सगळ्यांची. सासरे, सासूबाई, मेवणे, मेवण्या सगळ्यांची धावपळ सुरू झाली नुसती. अहो काही झाले तरी जावई बुवा, त्यातून पहिल्यांदाच सासूरवाडीला आलेले, मग त्यांचा मान सन्मान थाटमाट नको का करायला? मेवणीने गरम पाणी आणून दिले, मेवण्याने पायावर पाणी घातले, सासरे बुवांनी पाय पुसायला पंचा दिला. एकूण जावई बुवांचा मोठा थाट झाला. थोरल्या मेहुण्यांनी जावई बुवांना बैठकीत तक्क्याशी बसवले आणि ते घरात गेले. तोंडबिंड धुणे झाले. सासूबाईंनी फराळाचे ताट बाहेर आणले. चकल्या, कडबोळी, लाडू, शिरा ताट कसे गच्च भरलेले होते. ताट घेऊन सासूबाई बैठकीत आल्या. बघतायत तर जावईबुवा कुठे आहेत? जावईबुवा कुठेच दिसेनात. या खोलीत बघ, त्या खोलीत बघ, सगळीकडे हुडकाहुडकी झाली. पण स्वारी कुठे गडप झाली होती कोण जाणे. सगळ्यांनी एवढा मोठा वाडा पालथा घातला, कोपरान कोपरा धुंडाळला. ओसरी, पडवी, माझघर, स्वयंपाकघर, फार काय एकांतर न्हाणीघर आणि बाळंतिणीची अंधारी खोली पण धुंडाळली हो. धाकट्या मेहुण्याने वर माळवदावर जाऊन उंच वाढलेल्या गवतातही हात घालून पाहिला. दुसऱ्या एकाने घरातल्या धान्याच्या कणगीतही डोकावून पाहिलं. पण नाही म्हणजे नाहीच हो. जावई बुवा कुठे कुठे दिसेनात. हा हा काय प्रकार झाला बुवा? काही भुताटकी बिताटकी तर झाली नाही? हे सद्गृहस्थ एकाएकी गडप झाले तरी कुठे? सगळे अगदी घाबरून गेले. जावई बुवांची बायको तर रडायच्या बेतात आली. शेवटी म्हातारे सासरे उठले, अंगणात गेले. तिथूनच त्यांनी मोठमोठ्यांदा हाका मारायला सुरुवात केली. जावई बुवा, हो जावई बुवा. पहिल्यांदा काहीच उत्तर आले नाही. मग सासऱ्यांनी हाकांचा सपाटा सुरू केल्यावर अगदी हळू आवाजात लांबून कुठून तरी आवाज आल्यासारखा भास झाला. हो हा, अहो आहात तरी कुठं? हा नव्हे का इथंच. इथं म्हणजे? कडब्याच्या गंजीवर. कडब्याच्या गंजीवर? शाबास. सगळी माणसं आवाजाच्या दिशेने पळत सुटली. अंगणातल्या बाजूच्या खोलीत एक गुरांसाठी मोठीच्या मोठी गंजी रचलेली होती. तिकडूनच आवाज येत होता नक्की.
आत जाऊन पाहतायत तर गंजी विस्कटलेली, कडब्याच्या पेंढ्या इकडे तिकडे पडलेल्या आणि वर गंजीच्या टोकाला कडब्याच्या ढिगात जावईबुवा मांडी घालून ऐटीत बसलेले. त्यांच्या डोक्यातही कडब्याचा कचरा पडलेला. जावई बापूंची मूर्ती मोठी प्रेक्षणीय दिसत होती. त्यांना तिथं बसलेलं बघून सगळेजण अगदी थक्क होऊन गेले. थोरले मेहुणे चकित होऊन म्हणाले, भाऊजी, अहो हे काय, कुठं बसला आहात तुम्ही? जावईबुवा हळूच काहीतरी बोलले, पण कुणाला ते नीट ऐकू आलेच नाही. काय म्हणतायत काय काय म्हणतायत काय तुम्ही? पुन्हा जावईबुवांनी ओठांची हालचाल केली, पण कुणाला काही ऐकू आले नाही. सगळ्यांनी ओरडून ओरडून विचारले, पण जावईबुवांचा शब्दही कुणाला कळेना. जावईबुवांची बायको अगदी शरमून गेली. रागीट चेहरा करून ती म्हणाली, काय बोलताय ते ऐकू येत नाही धडमेलं. अहो मोठ्यांदा बोला की, असं काय करताय अहो? यावर ओ करून जावईबुवांनी एवढ्या मोठ्यांदा आरोळी ठेवली की सगळ्यांच्या एकदम कानठळ्याच बसल्या. काही जणांनी तर कानात बोटेच घातली. हे काय चाललंय वेड्यासारखं? जावईबुवा मान हलवून बोलले, वेड्यासारखं नाही हा, आमचे दादा म्हणाले की हळू बोलावं म्हणून हळू बोललो. हा हा हा, दिवे ओवाळा दिवे. बायको ठसक्यात बोलली, इथं आणून दे म्हणजे ओवाळतो, पण कुणाला ओवाळायचं ते नाही सांगितलं. बायकोने कपाळाला हात लावला. हताश होऊन सगळ्यांकडे पाहिले. सगळेजण टकामका आपल्याकडेच पाहतायत हे बघून जावईबुवा खुश झाले. ते प्रेमळपणाने बायकोला हाका मारू लागले, शुक शुक, ए चल वर ये, आपण दोघंही बसू घटकाभर इथं, फार मजा वाटते बघ. मी तुझ्या मांडीवर डोकं ठेवून पडतो जरा वेळ. इश्श इश्श नाही आणि फिश्श नाही, हा चल चल लवकर, आटप आटप. हाताने चुटक्या वाजवून जावईबुवा गडबड करू लागले. तेव्हा बायको बिचारी धूम पळाली, बाहेर जाऊन उभी राहिली. इतका वेळ सगळे नुसतेच उभे होते. मग एकेकाने तोंड उघडले. जावईबुवा, अहो फराळ बिराळ करायचा का नाही? वा वा, फराळ करायचा ना. मग उतरा पाहू खाली. हा हा, इथंच आणून द्या सगळं, वरच्यावर बसून चापतो. हा ना आणा, लवकर आणा, सडकून भूक लागली आम्हाला. अहो बैठकीत चला ना मग. छ्या छ्या. सगळ्यांनी खूप आग्रह केला, पण जावईबुवा काही खाली उतरायला तयार होईनात. शेवटी सासरे हात जोडून म्हणाले की खाली येऊन फराळ करून पुन्हा वर बसा.
तेव्हा मात्र जावई जरा विचारात पडले. डोकं करकरा खाजवू लागले. पण पण आमच्या वडिलांनी सांगितलं होतं. काय? नेहमी उच्चस्थानी बसावं, आपली जागा कधी सोडू नये म्हणाले. अगदी बजावून बजावून सांगितलं मला त्यांनी. अहो म्हणून तुम्ही काय गंजीवर बसलात का? अर्थात. सबंध घरभर हिंडलो. म्हटलं सगळ्यात उंच जागा तरी कोणती? शेवटी ही गंजी दिसली. म्हटलं द्या टाळी, सापडली रे सापडली. मारला धोतराला काचा आणि चढलो वर. आणि काय काय बरोबर आहे का नाही? बरोबर आहे, बरोबर आहे. सगळ्यांनी एकदम माना डोलावल्या. पण आता मात्र खाली या. येऊच म्हणता? या या, नाही म्हणू नका. पण खाली कसा उतरू? जावई बुवांनी खाली एकदा डोकावून पाहिले आणि डोळे विस्फारले. का हो? मला चढता येतो हो, पण उतरताच येत नाही. <laughs> लहानपणापासून माझा हाच घोटाळा होतो बुवा. लहानपणी की नाही मी माकडासारखा चढायचो झाडावर सरसर, पटकन फांदीवर जाऊन बसायचो कुठल्याही. भारी जम्मत होती. मेहुणा ओरडला, मग त्यावेळी खाली कसं येत होता? त्यावेळी मी खिशात कुऱ्हाडीचं पातच घेऊन जायचा. खेळ संपला रे संपला की झाडाची लहानशी फांदी तोडायची आणि कुऱ्हाडीला दांडा ठोकायचा. मग याच कुऱ्हाडीनं आपली फसलेली फांदी कचकन तोडायची. तास अर्ध्या तासात कार दिशी फांदी मोडायची की धाप दिशी खाली यायचा मी. फार मज्जा बुवा. <laughs> जावई बुवा मोठमोठ्यांदा हसू लागले. कसा यायचा सांगू? कसा? हा असा. असे म्हणून जावई बुवांनी एकदम अंग घुसळले. लंकेवर उड्डाण करायला निघालेल्या मारुतीसारखी एकदम किरण मारली. धाड दिशी ते खाली आपल्या मेहुण्यांच्या अंगावर आपटले. दोघांची कपाळे एकमेकांच्या कपाळांना आपटून दोघांनाही मोठे टेंगळे आले. धाकटा भाऊ जो कोलमडला तो आपल्या वडिलांच्या पायात पाय अडकून धापदिशी कोसळला. म्हातारे सासरेही भुईवर आदळले आणि घाबरून मोठ्यांदा ओरडले. पडता पडता आधार म्हणून त्यांनी जवळच्या गड्याचे पाय धरले आणि ओढले. त्याबरोबर तोही रपकन खाली आपटला आणि घाबरून ओरडला. इतक्या जोराने ओरडला की त्याच्या जवळचा दुसरा गडीसुद्धा नुसता घाबरूनच खाली आपटला. त्याने त्याच्यापेक्षा जोरात किंकाळी फोडली. पत्त्याच्या बंगल्यातला एक पत्ता काढल्यावर सगळे पत्ते जसे भराभर एकमेकांवर पडून खाली पडतात ना, तसे झाले. सगळेच ओरडू लागले. ते बघून जावईबुवांची बायको रडू लागली. आतून धावत आलेल्या सासूबाई रडू लागल्या. सगळा नुसता गोंधळ उडाला. वाड्याबाहेरून जाणारे लोक धावत पळत आत आले. अंगणात ही गर्दी झाली. जिकडे तिकडे रेटारेटी आणि मारामारी सुरू झाली. कुणाचा कुणाला पत्ता लागेना. तोंडाला अंगाला लागलेली माती झटकीत जावईबुवा उठून उभे राहिले. आश्चर्याने सगळ्यांकडे पाहत राहिले. मनात म्हणाले, कमाल झाली बुवा या लोकांची. एक साधी उडी मारली मी तर ती बघायला एवढी गर्दी. उद्या कुस्ती करून दाखवली तर अंगण पुरायचं नाही.